Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्रीराम मंदिर लोकार्पणाचे औचित्य साधत कलारंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या माध्यमातून रेखाटली प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची चार फुटांची आकर्षक रांगोळी. तब्बल पन्नास तासांपेक्षा अधिक तास घेतले परिश्रम. प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पणाचे औचित्य साधत कलारंग अकॅडमीच्या सुजाता आवटी पायमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मानस कुरापटी या विद्यार्थ्याने तब्बल पन्नास तासांपेक्षा अधिक तास परिश्रम घेत प्रभू श्रीरामांची चार फुटी मूर्तीची भव्यदिव्य अशी डोळ्यांचे पारणे फेडणारी हुबेहूब मूर्ती साकारली. तर अन्य विद्यार्थ्यांनी काढलेल्या व्यक्तिचित्र रांगोळ्यांचे प्रदर्शन एकोणतीस जानेवारी रोजी गुलमोहर रोड येथील कमलाबाई नवले सभागृहामध्ये तीन दिवसीय रांगोळ्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये कलारंग ड्रॉइंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस अशी अतिवास्तववादी चित्र रांगोळीच्या माध्यमातून रेखाटली. या कार्यशाळेमध्ये चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून पस्तीस ते चाळीस तासांमध्ये अत्यंत सुंदर आणि भव्यदिव्य अशा रांगोळ्यांचे रेखाटन त्यांनी तयार केले. तर या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये महत्त्वाची रांगोळी म्हणजेच अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची हुबेहूब कलाकृती मानस कुरापटी या कलाकाराने अतिशय चतुराईने आणि सरसपणे साकारली. या प्रदर्शनास परिसरातील कलाप्रेमींनी आणि अनेक मान्यवरांनी भेट देऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत या विद्यार्थ्यांचे व कलारंग अकॅडमीच्या संचालिका सुजाता आवटी पायमोडे यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी काढलेल्या व्यक्तिचित्र रांगोळ्यांचे प्रदर्शन एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी एक ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांसाठी मोफत ठेवण्यात आले होते. या प्रदर्शनास सर्वच स्तरातून आणि कलाप्रेमींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यामध्ये संदेश बोडखे, स्वरा कोळपकर, आर्या निंबाळकर, स्नेहांकित सरोदे, ऋतिका वाकळे, श्रुती जोशी, वैष्णवी खिस्ती, मानसी राठी, विश्व कांबळे, शर्वरी वंगा, सिद्धी झोडगे, सेजल कटारिया, जान्हवी डोंगरे या कलाकारांनी सहभाग घेतला होता. या संदर्भात कलारंग अकॅडमीच्या संयोजिका सुजाता आवटी पायमोडे यांच्यासह कलाप्रेमी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी चित्रकार सुजाता पायमोडे, कला ड्रॉइंग अकॅडमीची संचालिका. आपण तीन दिवसापासून एक रांगोळी कार्यशाळा घेतली, हायपर रिअलिस्टिक पोर्ट्रेट रांगोळी म्हणजे अतिवास्तववादी व्यक्तिचित्र रांगोळी. असे चौदा मुलांनी इथे रांगोळ्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्या तीन दिवसाच्या साधारण पस्तीस ते चाळीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर सुंदर कलाकृती त्या घडलेल्या आहेत. त्या कलाकृतींचा आज म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एक्झिबिशन आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत साधारण नऊपर्यंत आहे. तर आज फक्त एकच दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. रांगोळीचं महत्त्वाचं, आजच्या दिवसाचं महत्त्वाचं विषय म्हणजे राम मूर्तीची ती स्थापना केली, प्रतिष्ठापना केली आहे. तर त्या से हुबेहूब मूर्तीचं रांगोळीमध्ये सुंदर असं रेखाटन केलं आहे.
मानस कुरापाटी ह्या मुलाने साधारण त्याच्यासाठी पन्नास तासापेक्षाहून जास्त वेळ लागला त्याला. तर एवढी मेहनत मुलांनी केली आहे आणि इतकं सुंदर कलाकृती घड घडवल्यात. तर माझी अशी आमची सर्वांची कलाकारांची इच्छा आहे की कलाकाराला काय हवं असतं? कौतुक हवं असतं, दाद हवी असते. तर त्या कलेचं आपण सर्वांनी येऊन आस्वाद घ्यावा, मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी, अशी माझी मनापासून इच्छा आहे.
हाय एव्हरीवन, माझं नाव मानस. मी कलारंग ड्रॉइंग अकॅडमीचा विद्यार्थी आहे. मॅडमकडून कळालं होतं रांगोळीचं वर्कशॉपचं रिलेटेड, तर रांगोळी वर्कशॉप अटेंड केलं आहे. तीन दिवसाचं वर्कशॉप होतं, चौथ्या दिवशी एक्झिबिशन. हार्ड दिलं बट केलं आहे कंप्लीट. प्रभू श्रीरामाची मूर्ती काढली साडेचार फुटाची, कंप्लीट केली. Okay, thank you.
Hello, माझं नाव स्नेहांकिता आहे आणि मी कलारंग या क्लासमध्ये शिकते. आज आमची रांगोळीचं वर्कशॉप होतं, ज्याच्यामध्ये मी पहिल्यांदा रांगोळी काढली आहे. माझ्या पूर्ण आयुष्यात कधीच मी रांगोळीला हात सुद्धा नाही लावलेला आणि आज मी रांगोळी काढली आहे ही जी अतिशय सुंदर झाली आहे. मला सुद्धा स्वतःला वाटत नाही की मी एवढी रांगोळी काढू शकेल किंवा कुणालाच वाटत नाही. माझी आई सुद्धा येऊन खूप आश्चर्यचकित होती की मी काढली आहे ती रांगोळी. आणि याचं सगळं श्रेय म्हणजे आपल्या मॅम सुजाता पायमोडे ह्यांना जातं, कारण की त्याच आमच्यासोबत तीन दिवस पूर्ण होत्या आणि त्यांनीच आम्हाला शिकवलंय सगळं आणि त्यांच्यामुळेच आम्ही आज इथे उभा आहे. Thank you.
Kalarang drawing अकॅडमीच्या वतीने अतिवास्तववादी रांगोळी सुजाता पायमोडे यांच्या विद्यार्थ्यांनी काढलेली आज पाहण्याचा योग आला. अप्रतिम सगळ्या कलाकृती आहेत. मुलांनी अत्यंत मेहनतीने या रांगोळ्या काढलेल्या दिसून येतात आणि त्यांना सुजाता पायमोडे यांचं योग्य आणि अचूक असं मार्गदर्शन लाभल्याचंही याच्यातून दिसून येतं. केवळ सुरेख सुरेख अप्रतिम एवढाच शब्द या रांगोळींच्या बाबतीत वापरता येतो. मुलांच्या कलागुणांना अशा प्रकारचा मिळणारा वाव हा खूपच उत्साहवर्धक आहे आणि नगरमध्ये अशा प्रकारची ही एक ॲक्टिव्हिटी किंवा कलेची सेवा चालू आहे हे लोकांना जास्तीत जास्त माहिती होणं गरजेचं आहे. आणि या निमित्ताने पायमोडे मॅडमला मी सूचना करू इच्छितो की मोठ्या प्रमाणात याचं प्रदर्शन त्यांनी भरवावं आणि नगरकरांना उत्स्फूर्तपणे हे पाहण्याचं भाग्य मिळावं. धन्यवाद.
नमस्कार नगरकर, मी चित्रकार अजय अपूर्वा. दरवेळेस मी हे एक्झिबिशन नेहमी पाहायला येतो, पण आजचं एक्झिबिशन अजून खूप सुंदर आहे. मला खरंच ह्या कलाकारांची दाद देऊशी वाटते, कारण मी पण एक स्वतः चित्रकार आहे. चित्र रंगवून आणि ते कॅनव्हासवर न करता जमिनीवर रंगून ते परत पुसायचं म्हटलं तर म्हणजे यांच्या जिगरलाच मनापासून सलाम आहे. आणि खूपच सुंदर सुजाता मॅडम ज्या पद्धतीने दरवर्षी किंवा दरवेळेस जे क्लासेस मधून मुलांना ज्या रांगोळीच्या एक संस्कार त्यांना घडवतायत, ते खूपच प्रशंसनीय आहे आणि खूप सुंदर रीते हे रांगोळी, असं वाटतं की दोन ते तीन दिवस हे एक्झिबिशन ठेवावं, कारण का नगरपर्यंत, नगरच्या लोकांपर्यंत, या रसिकांपर्यंत या गोष्टी पोहोचल्या पाहिजे. आणि मी नगरकरांना नक्कीच आवाहन करेल, आजचा हा शेवटचा दिवस होता, पण जेव्हा पण हे एक्झिबिशन होईल तेव्हा आवर्जून सगळ्यांनी निदान कलाकारला एक दाद देण्यासाठी तरी नगरकरांनी पुढे यावं, ही मनापासून इच्छा. धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.